नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण तीस प्रश्न आहेत आणि एकूण तीस गुण आहेत. तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेत ते नक्कीच शेवटी कमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, एकशे एकवी ही घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या एका विषयासंबंधीची घटना दुरुस्ती आहे? एकशे एकवी ही घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या एका विषयासंबंधीची घटना दुरुस्ती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, एकशे एकवी ही घटना दुरुस्ती वस्तू व सेवा कर या विषयासंबंधीची घटना दुरुस्ती आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, निकट दृष्टीता हा दृष्टीदोष खालीलपैकी कोणत्या एका भिंगांच्या सहाय्याने सुधारता येतो? निकट दृष्टीता हा दृष्टीदोष खालीलपैकी कोणत्या एका भिंगाच्या सहाय्याने सुधारता येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, निकट दृष्टी हा दृष्टीदोष आंतरवक्र या भिंगा सहाय्याने तो सुधारता येतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. जर अभ्यासाबरोबर तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता डिग्री पाहिजे असेल तर D Y Patil विद्यापीठाने तुमच्यासाठी हा चान्स निर्माण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणतेही कॉलेज न करता शंभर टक्के ऑनलाईन डिग्री या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, D Y Patil हे विद्यापीठ भारतामधलं एक टॉप मोस्टचं विद्यापीठ आहे. या विद्यापीठाला नॅककडून ए प्लस प्लसचा दर्जा हा मिळालेला आहे आणि हे विद्यापीठ एन I R एफकडून टॉप रँकड विद्यापीठ आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एम बी ए असेल, ई एम बी ए असेल किंवा बी बी ए असेल यासारख्या महत्त्वपूर्ण पदे तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता ऑनलाईन पद्धतीने शंभर टक्के मिळणार आहेत. तर सध्या विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठामध्ये ॲडमिशन्स ओपन झालेले आहेत. जर कोणाला खरंच ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म फिल करायचा आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करून तो फॉर्म तुम्ही तो फिलअप करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी बघा एक वेबसाईट आहे W W W D Y Patil D U dot com. या ठिकाणी तुम्ही या लिंकला क्लिक करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे.
प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, बाल्कन प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या साम्राज्यामध्ये मोडणारा प्रदेश होता? बाल्कन हा प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या साम्राज्यामध्ये मोडणारा प्रदेश होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बाल्कन हा प्रदेश तुर्किस्तान या देशाच्या साम्राज्यामध्ये मोडणारा तो प्रदेश होता. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, अहमदनगर ते कल्याण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? अहमदनगर ते कल्याण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अहमदनगर ते कल्याण या महामार्गावर माळशेज हा घाट लागतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पाचशे आणि एक हजार नोटा बंद करण्याचा निर्णय हा घेतला होता? भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या एका दिवसापासून पाचशे आणि एक हजार रुपयाच्या नोटा चलनामधून बंद करण्याचा निर्णय हा घेतला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आठ नोव्हेंबर सन दोन हजार सोळा या दिवसापासून पाचशे आणि एक हजार नोटा चलनामधून बंद करण्याचा निर्णय हा घेतला होता. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, पीत क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती? पीत क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पीत क्रांती ही तेलबिया उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, जयपूर फूटचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? जयपूर फूटचे जनक म्हणून असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, डॉक्टर प्रमोद शेट्टी यांना जयपूर फूटचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, आता कुठे मला संगीताचा अर्थ कळत आहे या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. आता कुठे मला संगीताचा अर्थ कळत आहे या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, अपूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज यावर खालीलपैकी कोणत्या एका ताऱ्याचे चिन्ह असते? महाराष्ट्र राज्य यांचा पोलीस ध्वज यांच्या खालीलपैकी कोणत्या एका ताऱ्याचं चिन्ह असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज यांच्यावर पंचकोनी या ताऱ्याचं चिन्ह असते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका मराठी संतांच्या अभंगाचा समावेश गुरुग्रंथ साहिबमध्ये करण्यात आलेला आहे? खालीलपैकी कोणत्या एका मराठी संतांच्या अभंगाचा समावेश गुरुग्रंथ साहिबमध्ये करण्यात आलेला आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील संत नामदेव महाराज यांच्या संतांच्या अभंगाचा समावेश गुरुग्रंथ साहिबमध्ये करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, वाक्याच्या विधानावरून वाक्याचे एकूण किती प्रकार पडतात? वाक्याच्या विधानावरून वाक्याचे एकूण किती प्रकार पडतात? तर विद्यार्थी मित्रांनो, वाक्याच्या विधानावरून वाक्याचे एकूण तीन प्रकार पडतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल, वाक्याचे एकूण तीन प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, ग्रामीण भागामधले पहिले अधिवेशन फैजपूर या फैजपूर या ठिकाणी सन एकोणीसशे छत्तीस मध्ये भरले होते. तर फैजपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन झालं होतं फैजपूर या ठिकाणी, तर फैजपूर हे ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, फैजपूर हे ठिकाण जळगाव या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, संस्कृतमध्ये क्रियापदाला पुढीलपैकी काय म्हणतात? संस्कृतमध्ये क्रियापदाला पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, संस्कृतमध्ये क्रियापदाला आख्यात असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौदा पाहूयात, खालील शब्दापैकी आपल्याला केवल प्रयोगी अव्यय ओळखायचा आहे. खालील शब्दापैकी आपल्याला केवल प्रयोगी अव्यय ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील अरे रे या ठिकाणी या वाक या ठिकाणी आपले योग्य केवल प्रयोगी अव्यय होईल. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणत्या एका शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिलेलं आहे? खालीलपैकी कोणत्या एका शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील कृष्णराव साबळे या गीतकाराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात, ब्रह्मांड आठवणे या ठिकाणी हा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचे. ब्रह्मांड आठवणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, ब्रह्मांड आठवणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील ब्रह्मांड आठवणे म्हणजे भीती वाटणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात, हाल अपेष्टा सहन करण्याचा समूहदर्शक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण म्हणजेच खालीलपैकी काय असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण म्हणजे तितिक्षा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात, वनामती ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका शहरामधली संस्था आहे? वनामती ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका शहरामधली संस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वनामती ही संस्था नागपूर या शहरामधली ती संस्था आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. केंद्रीय माहिती अधिकार अधिनियमन खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? केंद्रीय माहिती अधिकार अधिनियमन कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन दोन हजार पाच मध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियमन हा लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक वीस, डोळ्यावर कातडे ओढणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. डोळ्यावर कातडे ओढणे. तर विद्यार्थी मित्रांनो, डोळ्यावर कातडे ओढणे म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक राहील कानडोळा करणे या ठिकाणी आपले योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. भारताने तयार केलेले लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट खालीलपैकी कोणता आहे? भारताने तयार केलेले लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, भारतानं तयार केलेले लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट तेजस या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. सरदार सरोवर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? सरदार सरोवर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील, सरदार सरोवर हा प्रकल्प नर्मदा या नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, झाकीर हुसेन हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? झाकीर हुसेन हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, झाकीर हुसेन हे तबलावादक. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चोवीस, सेवाग्राम हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? सेवाग्राम हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सेवाग्राम हे ठिकाण वर्धा या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. झटकन पटकन कोणत्या प्रकारची क्रियाविशेषणे अव्यय आहेत? झटकन पटकन ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची क्रियाविशेषणे अव्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, अनुकरणदर्शक या प्रकारची क्रियाविशेषणे अव्यय आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस, संतोष ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? संतोष ट्रॉफी कोणत्या एका खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, संतोष ट्रॉफी ही ट्रॉफी फुटबॉल या खेळासंबंधीची ट्रॉफी. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस वर चिकनगुनिया हा रोग खालीलपैकी कशापासून होतो? चिकनगुनिया हा रोग खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चिकनगुनिया हा विषाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस वर इस्रायल या देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान खालीलपैकी कोण आहेत? इस्रायल या देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान पुढीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, श्री नरेंद्र मोदी हे इस्रायल या देशाला भेट देणारे पहिले पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. मानवी आहारापैकी खालीलपैकी कोणत्या एका घटकापासून शरीराला ऊर्जा मिळते? खालीलपैकी कोणत्या एका मानवी शरीराला खालीलपैकी कोणत्या एका घटकापासून शरीराला ऊर्जा मिळते? तर विद्यार्थी मित्रांनो, मानवी शरीराला कार्बोहायड्रेट्स यांच्यापासून खूप जास्त प्रकारची ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. ग्लोकोमिया हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? ग्लोकोमिया हा आजार खालीलपैकी कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ग्लुकोमिया खालीलपैकी कोणत्या प्रकार कोणत्या अवयवाशी संबंधीचा विकार आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, डोळे या अवयवासंबंधीचा तो विकार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले तीस प्रश्न संपलेले आहेत. तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत ते नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार एक प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत तुम्हाला व्हॉट्सॲपवर लगेच दिलं जाईल. त्यासोबत तुम्हाला मागील सहा महिन्याच्या चालू घडामोडी असतील आणि बाकीच्या सर्व नोट्स तुम्हाला मोफत मिळतील.